नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी. आज सगळ्यांचा उपवास असतो. आपल्याला तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो. तर आज आपण अशीच एक उपवासाची पचायला हलकी आणि अत्यंत चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे दहीसाबुदाणा. हा दहीसाबुदाणा खूप मस्त लागतो, एकदम पचायला हलका आहे. यामुळे आपल्याला पित्त होत नाही, कारण उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला खूप पित्त होतं. अजिबात तुपकट नाहीये. हा दहीसाबुदाणा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता, हा अजिबात खराब होत नाही. तर याच दही साबुदाण्याची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशी विशेष उपवासाची रेसिपी. साबुदाणा बघितल्यावर तर कळलंच असेल, माझा घसा थोडा खराब आहे त्यामुळे आवाज थोडासा वेगळा येईल. तर आज आपण अशीच उपवासाची एक पित्तनाशक रेसिपी बघणार आहोत. यामुळे अजिबात तुम्हाला पित्त होणार नाही. आषाढी एकादशीचा खूप मोठा उपवास असतो आणि उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला खूप पित्त होतं. तर ही रेसिपी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. या रेसिपीमुळे तुम्हाला पित्त अजिबात होणार नाही आणि असा थंडावा मिळेल पोटाला. तर ती रेसिपी आहे दहीसाबुदाणा. हा दहीसाबुदाणा खूप मस्त लागतो, अजिबात पित्त होत नाही आणि आपण जे दिवसभर उपवासाचं तुपकट खातो त्यामुळे आपल्याला त्रास होतो. हा दहीसाबुदाणा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी इथे मी एक कप हा साबुदाणा घेतलेला आहे. आपण जो खिचडीसाठी साबुदाणा वापरतो तो आपण इथे घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला हा एक कप साबुदाणा घालायचा आहे, म्हणजेच एक वाटी आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. बऱ्याच जणांना कप म्हणजे काय हे समजत नाही, म्हणून मी इथे मुद्दाम वाटी हे सांगितलेलं आहे. आता आपल्याला हा हलकासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे दहीसाबुदाणा हा खूप छान होतो. तर आता आपण एक मिनिटभर असा छान भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा मंद आचेवर भाजायचा आहे. साबुदाणा भाजल्यामुळे हा पचायला एकदम हलका होतो आणि आपल्याला अजिबात बाधत नाही. हलकासा आपला साबुदाणा आता फुललेला आहे.
तर आता आपला साबुदाणा हा व्यवस्थित भाजला गेला आहे. आपण हा एक मिनिटभरच भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाही आहे. आपला साबुदाणा हलका फुललेला आहे, म्हणजे आपला साबुदाणा हा व्यवस्थित भाजला गेला आहे. हा भरपूर आपल्याला भाजायचा नाही आहे, हा साधारणतः एक दोन मिनिटांमध्ये हा भाजला जातो आणि छान असा फुलतो. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया. आता आपण हा साबुदाणा काढून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण साबुदाणा काढून घेणार आहोत. तर आता आपला इथे साबुदाणा काढून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे साधारणतः एक ग्लास पाणी. हा साबुदाणा असा धुवून घ्यायचा आहे. तर आता आपला हा साबुदाणा धुवून झालेला आहे. आपण आता हे पाणी काढून टाकूया. आपला इथे साबुदाणा हा धुवून झालेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. तर आता आपल्याला साबुदाणा भिजेल एवढं पाणी घालायचं आहे. आपला साबुदाणा आता इथे भिजत घातलेला आहे. आता साधारणतः आपल्याला दोन ते तीन तास हा भिजत ठेवायचा आहे, म्हणजे साबुदाणा हा छान फुलला जाईल. साबुदाणा मस्त भिजलाय. दोन तीन तासानंतर हे बघा साबुदाणा छान असा फुलला गेलाय. आपण इथे भाजून घेतला होता त्यामुळे साबुदाणा हा छान असा फुलला गेलाय. साबुदाणा भाजल्यामुळे काय होतं, साबुदाणा हा पचायला एकदम हलका होतो, बाधत नाही आपल्याला. तर आता आपण दही साबुदाणा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कप घट्ट दही. आपल्याला दही घट्ट कसं लावायचं याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचं कूट. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला दाण्याचं कूट न घालता सुद्धा दही साबुदाणा बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता, तसाही खूप छान लागतो. मीठ चवीनुसार, एक टीस्पून साखर. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळे याला थोडं पाणी सुटेल. जर तुम्हाला याच्यापेक्षा दही जास्त हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा दही घालू शकता. हे बघा आता दह्याला आपल्या पाणी सुटायला सुरुवात झाली. जर तुम्हाला असं वाटलं की थोडं घट्ट आहे तर तुम्ही अजूनसुद्धा दही वापरू शकता. मी साधारणतः एवढंच ठेवते. आपला मस्त असा पातळ पण झालेला आहे. मी एवढंच साधारण एवढंच मी सरसरीत ठेवणार आहे. सरसरीत म्हणजे पातळ, यापेक्षा मी पातळ नाही करणार आहे. तुम्ही असा असा जर बनवला तर तुम्ही हा डब्यातसुद्धा नेऊ शकता. आपल्या इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती घालायची ती फोडणी. आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून साजूक तूप. आपल्याला इथे तूप जास्त नाही घालायचं आहे.
तूप आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून जिरं, एका मिरचीचे तुकडे. आता आपण इथे गॅस हा बंद करायचा आहे, नाही तर आपली फोडणी ही जळू शकते. जिरं असं छान खमंग तळून घ्यायचं आहे, कच्चं राहता कामा नये. आपली फोडणी इथे झालेली आहे. आपण आता दही साबुदाण्यावरती घालून घेऊया. तर आता आपण ही जी फोडणी केली ही यावरती घालणार आहोत. थोडा साबुदाणा यामध्ये घालायचा आहे, म्हणजे फो-, राहिलेली फोडणी सगळी निघून येईल. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आपल्या इथे मिक्स करून झालेला आहे. आपला दही साबुदाणा हा तयार झालेला आहे. हा दही साबुदाणा खूप मस्त लागतो, एकदम झटपट होतो आणि उपवासाच्या दिवशी हा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिवसभर आपण तुपाचे पदार्थ खाऊन खूप घशाशी येतात आणि आपल्याला पित्त होतं, तर हा दही साबुदाणा तुम्ही नक्की उपवासाला बनवा, म्हणजे आपल्याला पित्त पण होणार नाही आणि पोटाला दह्यामुळे थंडावासुद्धा मिळेल. इथे तुम्हाला जर फोडणी नको असेल तर फोडणीशिवायसुद्धा तुम्ही हा दही साबुदाणा खाऊ शकता. दाण्याचा कूट नको असेल तरीही चालेल, पण ह्या गोष्टींमुळे याला खूप छान चव येते. तूप घेताना फक्त एकच टेबलस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही आहे, नाहीतर तो तुपकट होईल. जर तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात असाल तर तुम्ही यामध्ये घातली तरी चालेल, पण मी उपवासाला कोथिंबीर खात नाही म्हणून मी इथे घातली नाही आहे. तर आपला इथे उपवासाचा दही साबुदाणा हा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.